ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे अठ्ठ्याण्णव, शुलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. आपण बघितले की मांडव्य ऋषींना सुळावर चढविले आणि त्यानंतर त्यांनी भगवान शिवशंकराची ध्यान धारणा केल्यामुळे भगवान शिवशंकर त्यांना प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुमची जी इच्छा असेल ते मागा. त्यावर मांडव्य ऋषी म्हणाले की आपण जर खरंच उमादेवीसह माझ्यावर प्रसन्न आहात तर मला हे सांगा की सुळावर स्थित असताना मला शूलस्तंभावर काही पीडा का झाली नाही? कोणाच्या प्रभावाने ते शूल अमृत श्रवणारे झाले ते मला कृपा करून सांगा. तेव्हा शिवशंकर सांगू लागले, सुळावर असताना तुम्ही माझे चिंतन केले तेव्हा हे निश्चितच समजावे की मी अन्याय विनाशक व भक्तांचे दुःख दूर करणार आहे. हे ब्राह्मणदेव, माझे चिंतन केल्यावर मी जरी पाताळात असलो तरी भक्तांच्या रक्षणार्थ सदैव धाव घेतो. त्यावेळी मी शूलाच्या मूळ भागात स्थित होतो व संपूर्ण जगाची माता अंबिका देवीने अमृत स्रवले. मांडव्य ऋषी म्हणाले, भगवान शिवशंकर, यास्तवच आपण आधीच माता उमादेवीसह शूल व्याप्त केले होते. आहा हा, आता सुद्धा आपण माझ्यावर प्रसन्न होऊन माता उमादेवीसह इथे आला आहात, ज्यांच्या केवळ स्मरणाने मनुष्याचे दुर्भाग्य सद्भाग्यात परिवर्तित होते. दुर्भाग्यापेक्षा संसारात तीव्र दुःख कोणतेही नाही. देवेश, पुराणात अशी कथा श्रवण केली जाते की आपण त्रैलोक्याचे दहन करत असताना संपूर्ण सौभाग्य तुमच्यासाठी एकवटवले आणि श्री विष्णूंच्या वक्षस्थलावर जाऊन स्थिरावले. असे ऐकावीत आहे की भयभीत झालेल्या प्रजापती दक्षने त्यांच्या वक्षस्थलाहून ते ग्रहण केले. त्यांच्यापासून कमलनयनी सती उत्पन्न झाली. देवेश, त्यांचे पूजन चालू असताना आपला योग्य सत्कार न झाल्यामुळे त्या माता सतीने स्वप्राण अग्नीत हवन करून निज शरीर भस्मसात केले. त्यानंतर हे भगवान पर्वतराज हिमालयापासून राणी मैनिकेत पर्वतराज हिमालयापासून राणी मेनकेत म्हणजे मैनावतीत ही उत्पन्न झाली, जी यावेळी उमादेवी नावाने ज्ञात आहे.
देवेश, ही भगवती आदी अंतरहित तर्कातीत आहे. प्रभू, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहेत व माता उमादेवी मला वर देऊ इच्छिते तर आपण दोघे या स्थानी शूलाच्या मुळाशी व अग्रभागात जिथे आपण स्थित आहात तिथेच निवास करण्याची कृपा करावी. तेव्हा श्री मार्कंडेय ऋषी म्हणाले, मांडव्य महर्षींनी असे सांगितल्यावर भूखंड विदीर्ण करून शूलाच्या मूळ व अग्रभागातून शिवलिंग व मूर्तिरूप उमाशंकर अचानक बाहेर आले. सर्व दिशा प्रकाशित करत शिवलिंग मुळाशी दिसत होते, तर डाव्या बाजूला प्रतिमा देवी म्हणजेच शूलेश्वरी शूलेश्वरी दिशांना स्वतेजाने पूर्ण करून जगाला आकर्षित करत शोभून दिसत होती. त्यांना पाहून मांडव्य महर्षी हात जोडून स्तुती करू लागले. सुंदरनना माता, तू या जगताची माता व सौभाग्य देवता आहेस. तुझ्याशिवाय या ब्रह्मांडात काही नाही. धर्मज्ञ माता, तू माझ्यावर अनुग्रह कर. तू मला आज्ञा देणारी अधिकारिणी आहेस. हे महेश्वरी, या रूपात तू कोणकोणत्या स्थानी विराजमान आहे ती स्थाने तू प्रसन्नपणे मला सांगावी. श्रीदेवी वदली, पृथ्वीवर चौफेर सर्व जीवात सर्वत्र व्याप्त सर्वत्र व्याप्त माझे दर्शनीय रूप आहे. त्रैलोक्यात यत्किंचितही माझ्या विना नाही. तरी देखील सिद्धीची इच्छा बाळगणारा मनुष्य माझे ज्या ज्या स्थानी दर्शन घेऊ इच्छितो त्या त्या स्थानाचे यथार्थ रूपात मी वर्णन करते. वाराणसीत मी विशालाक्षी, नैमिषणात नैमिष अरण्यात लिंगधारिणी, प्रयागला ललिता देवी, गंधमादनाला कामुका, मान मनसाला म्हणजेच मानसाला कुमुदा, अंबर येथील विश्वकाया, गोमंतात गोमती, मंदारचलावर कामचारिणी, चैत्ररथवनात मदोत्कंठा, हस्तिनापुरात हयंती, कान्यकुब्जला गौरी, अमल पर्वतावर रंभा, एका क्रमाला कीर्तिमती, विश्वेश्वराला विश्वा, पुष्करला पुरुहुता, केदार क्षेत्रात मार्गदायिनी, हिमालयाच्या शिखरावर नंदा, गोकर्णला भद्रकर्णिका, स्थानेश्वराला भवानी, बिल्वक्षेत्री बिल्वपत्रिका, श्रीशैलाला माधवी, भद्राला भद्रेश्वरी, वाराहशैला जया, कमलालयात कमला, रुद्रकोटीत कल्याणी, कालंजरला काली, महालिंगात कपिला, माकोटला मुक्तेश्वरी, शालिग्रामला महादेवी, शिवलिंगात जलप्रिया, मायापुरीत कुमारी, मायापुरी म्हणजे हरिद्वारला, संतानक्षेत्री ललिता, सहस्राक्षाला उत्पालक्षी, हिरण्याक्षाला महोत्पाल, गयेत विमला, पुरुषोत्तमात मंगला, विपाशात म्हणजेच व्यासात अमोघाक्षी, पुंड्रवर्धनला पाटला, सुपार्श्वला नारायणी, त्रिकुटाचलात भद्रसुंदरी, विपुलात विपुला, मलयचलात कल्याणी, कोटीतीर्थात कोटवी, गंधमादनाला सुगंधा, गोदाश्रमाला त्रिसंध्या, गंगाद्वारात रतिप्रिया, शिवचंडला सभानंदा, देविका तटावर नंदिनी, द्वारकेत रुक्मिणी, वृंदावनात राधा, मथुरेत देवकी, पाताळात परमेश्वरी, चित्रकूटला सीता, विंध्यक्षेत्री विंध्यनिवासिनी, सह्याद्रीत एकवीरा, हरिश्चंद्रात चंडिका, रामतीर्थात रमणा, यमुनेत मृगावती, करवीरला म्हणजे कोल्हापूरला महालक्ष्मी, विनायकात रूपादेवी, वैद्यनाथला आरोग्या, महाकालला महेश्वरी, उष्णतीर्थात अभया, विंध्यकंदरला मृगवी, मांडव्यात मांडुकी, माहेश्वरपूरला स्वाहा, छांगलिंगात प्रचंडा, अमरकंटकला चंडिका, सोमेश्वरला वरारोहा, प्रभासला पुष्करावती, सरस्वतीत वेदमाता, पारातटावर पारा, महालयात महाभागा, पयोष्णीला पिंगलेश्वरी, कृतचोषला सिंहिका, कार्तिकात शांकरी, उत्पाला वर्ताकात लीला, शोणसंगमात सुभद्रा, सिद्धवटला लक्ष्मी, भारताश्रमात तरंगा, जालंधरला विश्वमुखी, किष्किंधा पर्वतात तारा, देवदारुवनात पुष्टी, काश्मीर मंडलात मेधा, हिमालयात भीमादेवी, वसरेश्वरला पुष्टी, कपालमोचनात शुद्धी, कायावरोहणात माता, शंखोद्वारात ध्वनी, कायावरोहणात माता, शंखोद्वारात ध्वनी, पिंडारकात धृती, चंद्रभागेत काला, आच्छोदला शक्तिधारिणी, वेनात अमृता, बद्रीत उर्वशी, उत्तर कुरुत औषधी, कुशद्वीपात कुशोदका, हेमकूटला मन्मथा, कुमुदात सत्यवादिनी, अश्वत्थमध्ये म्हणजे पिंपळात वंदिनिका, वैश्रवणालयात म्हणजेच अलकापुरीत निधी, वेदमुखात गायत्री, श्री शंकरासमीप पार्वती, देवलोकात इंद्राणी, ब्रह्ममुखात सरस्वती, सूर्यबिंबात प्रभा, मातांमध्ये वैष्णवी, सतीमध्ये अरुंधती, अप्सरांमध्ये तिलोत्तमा, चित्रात ब्रह्मकला, सर्व देहधारीमध्ये शक्ती, भृगुक्षेत्रात सुलेश्वरी, भृगुत सौभाग्य सुंदरी. ही संक्षेप ही संक्षेपात एकशे आठ उत्तम नावे, एकशे आठ तीर्थांची ही नावे सांगितली. हे ब्राह्मण, हेच सर्वांच्या कल्याणाचे उत्तम स्थान आहे आणि साधनही होईल. जो मनुष्य श्री शंकराजवळ या एकशे आठ नावांचे उच्चारण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो, तसेच सर्व उत्तम भार्या प्राप्त करतो. जी स्त्री तृतीयेला इथे स्नान करून भक्तीने विधिपूर्वक माझी पूजा करेल ना, ती माझ्या प्रभावाने कधी दुःखी होत नाही. तसेच माझ्या नित्य दर्शनाने व्रत केल्यास त्या स्त्रीला कधी पती पुत्रांचे दुःख होत नाही. माझ्या मंदिरात स्त्रीने तुला पुरुषाची पूजा करून देव व अग्निसह लोकपालांना, सपत्नीक ब्राह्मणांना वस्त्राभूषण आदीने विधिपूर्वक पूजा करून भूषित करावे. ऋत्विजांसह गुरुने भूतांना बळी द्यावा आणि त्यानंतर तुलाची परिक्रमा करून तुला अभिमंत्रित करावी. शुभ्र अथवा लाल वस्त्र धारण करून ओंजळीत फुले घेऊन म्हणावे, हे देवी, हे तुला देवी, तू इथे सर्व जीवांची प्रमाण रूप न निर्देशली जाते. नंतर मूठ बंद करून उमादेवीकडे दृष्टी स्थिर करावी. त्यानंतर तुलेची तुलेच्या दुसऱ्या पारड्यात श्रेष्ठ ब्राह्मणाने यथाशक्ती आठ प्रकारचे धन टाकावे. माझे अंशभूत पृथ्वीवर जे काही आहे, सुवर्ण, डाळ, मोहिरी, कोसुंबाची फुले, कापूर, मीठ, तृणराज व कुंकू यापैकी यथाशक्ती कोणतेही एका पारड्यात ठेवावे. ब्राह्मणा समान ब्राह्मण समान वजनापेक्षा थोडे अधिक सुवर्ण आदी काहीही त्यात ठेवावे. त्यानंतर स्त्री अथवा पुरुषाने तिथे स्थित होऊन प्रार्थनेने प्रार्थनेचे उच्चारण करावे. तुला पुरुष नामक ललिता देवी, तुला माझा वारंवार नमस्कार असो. भगवती उमादेवी, तू सर्वांना या संसाररूपी चिखलातून तार. त्यानंतर ते धन पारड्यातून उतरवून प्रथम गुरुला अर्धे समर्पित करावे व उर्वरित अर्धे ऋत्विजांना द्यावे. तसेच त्यांच्या आज्ञेने अन्य याचकांनाही द्यावे. सपत्नी गुरुला उत्तम लाल वस्त्र परिधान करावयास द्यावे. तसेच यथाशक्ती अन्य ऋत्विजांनाही द्यावे. गुरुला बाजूबंद, कंकण व दुभती गाय दान करावी व प्रार्थना करावी. माता ललिता देवी, तू आमच्यावर प्रसन्न व्हावे. जी स्त्री माझ्या मंदिरात अशा प्रकारे प्रार्थना करते ती माझ्याशी एकरूप होते. राजांनाही ती निर्मळ लक्ष्मी समान शोभित असते. ती पंधरा जन्म सूर्यासमान तेजस्वी सौंदर्यवती होते. श्री मार्कंडेय वदले, देवी पार्वतीचे ते वचन ऐकून मांडव्य महर्षी श्री शंकर पार्वतीच्या चरणी नतमस्तक झाले आणि त्वरित धर्मराजाच्या स्थानी पोहोचले. त्यावेळेसपासून ते तीर्थ शूलेश्वरी नावाने विख्यात झाले. त्या तीर्थात जो स्नान करून पितृदेवांचे तर्पण करतो, अन्नवस्त्रांनी ब्राह्मणांना, पिंडांनी पितृ पितामहांना तृप्त करतो, विविध अन्न पदार्थाच्या नैवेद्याने उमादेवीसह श्रीशंकराला तृप्त करतो, त्यांना धूप गुगुळ आदी सुगंधित द्रव्यांनी तसेच दीपदानाने प्रसन्न करतो, तो प्रसन्न सर्व पापरहित होऊन श्री महादेवांच्या समीप जातो. हे राजा, बंधनात जखडलेला अभिशापित मनुष्य तीन दिवस या तीर्थक्षेत्री स्नान केल्यास मुक्त होतो. जो कृष्ण पक्षातील चतुर्दशीला रात्री भगवान श्री शंकराच्या भगवान श्री महेश्वराच्या प्रसन्नेकरता जागरण करतो ना, तसेच उपवास करून शुद्ध होऊन शिवाची विधिवत पूजन करतो, तो सर्व पापातून मुक्त होऊन रुद्रलोकात जातो. तो साक्षात त्रिनेत्री श्री रुद्राशी एकरूप होऊन चंद्र सूर्य ताऱ्यांपर्यंत देवकन्यांसह क्रीडा करतो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील शूलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे अठ्ठ्याण्णववा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.